नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक अपराधी घटना या घडत असतात, त्यामुळे मन हे खूप दुःखी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना आहे उत्तर प्रदेशातील बांदा जिल्ह्यातील. तिथे शहजादी आपल्या आईबाबांसोबत राहत असते. शहजादी ही दिसायला सुंदर असते, मिडल क्लास फॅमिली असते त्यांची आणि अभ्यासात पण ती ठीकठाकच असते. ती लहान असते, 8 वर्षाची असते तेव्हा ती स्वयंपाक करत असते आणि स्वयंपाक करत असताना स्टोवरती ती गंज ठेवून स्वयंपाक करत असते आणि गंज तो त्याचा बॅलन्स नीट राहत नाही आणि ते तिथे जे शिजवलेलं अन्न असते ते पूर्ण शहजादीच्या तोंडावरती पडते. त्यामुळे पूर्ण तिचा चेहरा खराब होऊन जातो, तिचा चेहरा जळतो. आईबाबा तिचं भरपूर ट्रीटमेंट करतात, पण सर्जरी करण्यासाठी, प्लास्टिक सर्जरी करण्यासाठी त्यांच्याकडे पैसा नसतो. त्यांना असं वाटते की आता जेवढं आमच्याच्याने शक्य आहे तेवढं तर आम्ही करतोच आहे, पण पुढे मुलगी आपली शिकेल, स्वतःच्या पायावर उभी होईल तेव्हा ती स्वतःची सर्जरी करून घेईल. असेच दिवस चालले असतात. शहजादी ही लोकांना मदत करणारी मुलगी असते, ती शिकतही असते आणि त्यांच्या गावामध्ये रोटी बँक नावाची संस्था असते, त्या संस्थेशी ती जुळते. तिथे लोकांना मदत करणं, सरकारच्या ज्या स्कीम्स आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याबद्दल मार्गदर्शन करणं आणि लोकांना स्वतःच्या हक्काबद्दल जागृत करणं, हे सगळे कामं ती त्या संस्थे थ्रू करत असते. आणि सोबत तिचा अभ्यास पण सुरूच असतो. हळूहळू ती मोठी होते, तिचं लग्नाचं वय होते, पण तिचा चेहरा जळला असल्यामुळे तिच्यासाठी योग्य ते स्थळ येत नसतात. आईबाबा वराची शोधाशोध करत असतात, पण त्यांना हवा तसा मुलगा मिळत नाही. त्यामुळे ती तिचं वय वाढत जाते. अशातच ती सोशल मीडियावरती खूप ॲक्टिव्ह असते. ती ज्या संस्थेशी जुळलेली असते त्या संस्थेचे कामं करण्यासाठी ती सोशल मीडियाचा वापर करीत असते. त्यामुळे फेसबुकवरती एकदा तिला उझेर भेटतो. हा आग्र्याचा राहणारा असतो आणि त्या दोघांची ओळखी होते, फ्रेंडशिप होते आणि त्याचं रूपांतर प्रेमात होते. तो तिच्यासोबत खूप गोड गोड बोलत असतो आणि तो म्हणत असतो की मी तुझ्यासोबत आहो, कुठल्याही गोष्टीला घाबरू नको, तुझी आपण सर्जरी करू, तू पूर्वीसारखी सुंदर होशील, अशा अनेक गोष्टी तो तिला सांगत असतो. ती पण त्याच्या बोलण्यामध्ये फसत असते. एकदा तो तिला म्हणतो की माझे फुफा आणि फुफी जे आहेत ते UAEला असतात, अबुधाबीला, तर तू त्यांच्याकडे जा आणि तिथे तू चांगलं जॉब कर आणि स्वतःचं सर्जरी पण तू तिथे करू शकतेस. अशा पद्धतीने तो तिला लोभ दाखवत असतो आणि ती म्हणते की ठीक आहे, तू म्हणतोस तर मी करेल तसं. ती तिच्या बाबांना, आईबाबांना घरी कन्व्हिन्स करते, 90,000 रुपये त्याला देते, तिचे शिक्षणाचं जे पूर्ण सर्टिफिकेट्स असतात ते पण ती त्याला देते, साखळी असते तिच्याकडे, ती साखळी ती त्याला देते आणि त्याला म्हणते की ठीक आहे, आता मला जाण्यासाठी तू प्रयत्न कर. मग तो तिचा टुरिस्ट विजा लावून देतो आणि तिला दुबईला पाठवतो. दुबईला ती त्याच्या फुफा फुफीकडेच ती राहते आणि तो म्हणतो तिला की तू त्यांच्याकडे जाऊन राहा, ते तुला राहू देतील, तू त्यांना घरी कामामध्ये थोडी मदत करत जा, मग उरलेला वेळ तू बाहेर जाऊन आपला जॉब शोधू शकतेस, जॉब करू शकतेस. अशा सगळ्या गोष्टी तो तिला म्हणत असतो आणि ती तशाच पद्धतीने ती करत असते, कारण ती त्याच्यावरती विश्वास करते. पण जेव्हा ती तिथे जाते तेव्हा काही दिवस तर सगळं व्यवस्थित राहते, 10-11 महिने होऊन जातात ती तिथे राहते. तर ती आपले घरचे कामं करू लागते, त्यांना मदत करते, त्यांना हव्या त्या सगळ्या गोष्टींकडे ती लक्ष ठेवते. मग अशातच उझेरची जी फुफी असते तर तिला छोटंसं बाळ होते. बाळ झाल्यानंतर सगळं घर आनंदी असते, सगळे खुश असतात. त्या बाळाचं ट्रीटमेंट तिथल्या सरकारी दवाखान्यामध्ये सुरू असते. टिके लावायला तो मुलगा छोटा बाळ जात असतो आणि एकंदरीत सगळं व्यवस्थित असते. आता ते बाळ 4 महिन्याचं होऊन जाते आणि त्या बाळाला टीका लावायला, वॅक्सिन लावायला ते लोक घेऊन जातात. 2 दिवसांनी ते बाळ मरण पावते. घरचे लोक दुःखी होतात, सगळ्यांना शॉक वाटतो आणि शहजादीला सुद्धा खूप शॉक वाटते की अरे हा छोटासा बाळ चालला गेला. मग असेच 51 दिवस होऊन जातात, तो बाळ जातो. तर मग तिला असं वाटते शहजादीला, आता मला बाहेर जाऊन फुल टाईम जॉब करायला पाहिजे, कारण तिचे जे स्वप्न असते ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिला बाहेर जावं वाटते, छान पैसा कमवावं वाटते. कारण तिचा जो उद्देश असतो तिला चेहऱ्याची सर्जरी करायची असते, त्यामुळे तिला जास्त पैशाचा जॉब करणं आवश्यक वाटते. पण ह्या सगळ्या गोष्टींसाठी जे घरचे लोक असतात, उजेरची जी फॅमिली असते ती तिला नाही म्हणते आणि ती जाण्यासाठी म्हणत असते तेव्हा ते तिच्यासोबत भांडत असतात आणि यांचे खूप भांडणं होत असतात. पण ते तिला जाऊ देत नाही आणि तिचा जो पासपोर्ट असतो तो सुद्धा ह्यांच्याकडे फॅमिलीतल्या लोकांकडे असते, म्हणजे उजेरच्या फुफी फुफांकडेच असते. त्यामुळे ती तिथे अडकून पडते. ती ना भारतात येऊ शकत ना ती त्यांचं घर सोडू शकत. मग एके दिवशी ती प्रोफेसर फॅमिली असते, त्याची जी वहिनी फुफी असते ती तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर असते आणि त्याचे जे फुफा असतात ते तिथल्या कंपनीमध्ये जॉब करत असतात. एकंदरीत त्यांची फॅमिली चांगली असते. पण जेव्हा त्यांचं बाळ मरण पावते तेव्हा ते खूप विचित्रसारखं त्या शहजादीसोबत वागतात आणि तिला बाहेर जाऊ द्यायला ते तयार नसतात. त्यांना असं वाटतं की हिने घरचंच काम करायला पाहिजे, ही जर बाहेर गेली तर आमच्या घरचं काम कोण करेल, म्हणून ते तिला बाहेर जाऊ द्यायला तयार नसतात. पण तिची आता खूप इच्छा असते बाहेर जाऊन जॉब करण्याची. मग अशातच ते प्रोफेसर फॅमिली म्हणते की तुला बाहेर जायचं आहे, तुला जॉब करायचा आहे तर ठीक आहे, तू ही गोष्ट ॲक्सेप्ट कर की तू आमच्या बाळाला मारलेला आहे. ती म्हणते नाही, मी तुमच्या बाळाला नाही मारलेला आहे. पण ते म्हणतात की तू असं ॲक्सेप्ट कर. पण आणि ते तिला खूप टॉर्चर करतात, तिला नग्न करतात, तिला खूप मारहाण करतात आणि म्हणतात की मोबाईल पुढे तू ॲक्सेप्ट कर की तू आमच्या बाळाला मारलेलं आहे. पण ती म्हणते मी तर असं केलेलं नाही आहे. जेव्हा त्या बाळाला वॅक्सिन आपण द्यायला गेलो होतो दवाखान्यामध्ये, जेव्हा आपण वॅक्सिन दिली तेव्हा तो बरा होता, पण 2 दिवसानंतर तो जेव्हा घरी आला तेव्हा त्याला तो मरण पावला आणि तुम्ही लोक जाऊन दवाखान्यामध्ये त्या स्टाफशी भांडले पण होते, कारण त्यांना असं वाटत होतं की ती चूक जी आहे ती हॉस्पिटलचीच होती. पण हॉस्पिटलवाले लोक म्हणतात की आमची ह्यामध्ये काहीच चूक नव्हती, आम्ही जे औषध त्याला द्यायला पाहिजे होतं, जो टीका त्याला द्यायला पाहिजे होता तोच आम्ही दिला, त्याची मृत्यू जी आहे ती नैसर्गिक असते. पण जर तुम्हाला खरं वाटत नसेल तर तुम्ही त्याचं पोस्टमार्टम करा. पण कुटुंब तयार नसते आणि ते घरी चाललं जाते. घरी गेल्यावरती मग ते शहजादीला म्हणतात की तू एक्सेप्ट कर की तू आमच्या बाळाला मारलेलं आहे. ती म्हणते मी तर मारलेलं नाही आहे. पण ते तिला इतकं टॉर्चर करतात, तिचं पासपोर्ट घेऊन घेतात, तिचे सगळे महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स असतात ते सगळे ते घेऊन घेतात. त्यामुळे ते लोक तिला धमकी देतात की समजा तू ही गोष्ट ॲक्सेप्ट नाही केलं तर तुझे नग्न फोटो आम्ही सोशल मीडियावरती टाकू, तुझे आईबाबा बघतील, तुझ्या बांधाचे सगळे लोक बघतील, लाजेने तर तुम्ही तसेच मरून जाणार, त्यापेक्षा तू ॲक्सेप्ट कर, आम्ही तुला एअरपोर्टला पाठवून देऊ, तुझं पासपोर्ट देऊन देऊ, असं आमिष ते तिला दाखवत असतात. तिलाही असं वाटते की समजा इथून जाण्यासाठी जर मला ॲक्सेप्ट करावं लागत असेल तर मी करणार, आणि म्हणून ती ॲक्सेप्ट करते की मी बाळाला मारलं. हे लोक तिला म्हणतात की चल आता आम्ही तुला एअरपोर्टला नेऊन देतो, आणि ते तिला घेऊन सरळ पोलीस स्टेशनला जातात. पोलीस स्टेशनमध्ये तिच्याविरुद्ध जो पुरावा असतो, त्यांनी जे मोबाईलमध्ये तिला जबरदस्तीने म्हटलं की तू ॲक्सेप्ट कर, आम्ही बाळाला मारलेलं आहे, ते ती नग्न अवस्थेत असते, त्याच पद्धती तिला ॲक्सेप्ट करायला लावतात आणि तो व्हिडिओ घेऊन ते पोलीस स्टेशनमध्ये जातात. पोलीसवाल्यांना दाखवतात की हिने ॲक्सेप्ट केलेलं आहे, तर आता तुम्ही हिला अरेस्ट करा. पोलीसवाले तिला अरेस्ट करतात आणि ती पोलिसांच्या ताब्यात असते. तिच्यावरती खटला चालतो. लोअर कोर्ट, हायकोर्ट या दोन्ही कोर्टमध्ये तिची जी शिक्षा असते तिला मृत्यूदंडाची दिल्या जाते. तिच्यासमोर काही ऑप्शन राहत नाही, तिला कोणी मदतही करू शकत नाही. इकडे तिचे आईबाबा जे असतात ते खूप काळजीत असतात. ते विविध संस्थेच्या लोकांना मदतीसाठी विनवण्या करीत असतात.
स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे UP गव्हर्नमेंटला हेल्प मागतात, भारत सरकारला हेल्प मागतात, ते प्रेसिडेंटपर्यंत जाऊन पोहोचतात, त्यांना हेल्प मागतात, पण त्यांच्या कुठल्याही प्रयत्नांना यश मिळत नाही. ते विदेश मंत्रालयात पण जातात, तिथेही ते मदतीसाठी विनवण्या करतात, पण त्यांना कुठल्याच प्रकारची अशी ठोस मदत मिळत नाही. आणि शहजादीला जे मृत्यूदंडाचं शिक्षा मिळाली होती ती तशीच कायम राहते. मग 15 फरवरीचा दिवस उगवतो. 15 फरवरीला सकाळी 5:30 वाजता शहजादीला मृत्यूदंड देण्यात येते. तिला कारागृहाचे कपडे घालून देण्यात येतात. त्या कपड्यामध्ये छोटंसं असं पॉकेटसारखं असते हार्टच्या जवळ, जेणेकरून तिला गोळी त्या हार्टमध्ये मारायची असते. हार्टमध्ये ते चिन्ह असते की त्या कपड्याच्या मागे हार्ट आहे, त्या हार्टमध्येच गोळी मारायची असते. तिला पोलवरती उभं करतात आणि इकडे 5 बंदूकधारी लोक उभे असतात अमोरसमोर. तिथून 5 गनमध्ये एकाच ठिकाणी गोळी असते, बाकी ठिकाणी गोळी नसते. ते एकाच वेळेस त्यांना फायर करायला सांगतात आणि ती मरण पावते. पण ती कुठल्या कुणाच्या गोळीने मरण पावते हे कुणालाच माहीत नसते, कारण ते कुणाला कळवायचं नसते आणि ज्या लोकांनी मारलेलं आहे ते त्यांनाही कळायला नको म्हणून ते हे सांगत नाही की कुठल्या गनमध्ये बंदूकमध्ये गोळी आहे ती, कारण कुणालाच मारणं ही क्रिया, जीव घेणं ही क्रिया आवडण्यासारखी नसते आणि त्यांना अपराधबोध होऊ नये, त्यांना गिल्ट होऊ नये म्हणून हा त्यामागचा उद्देश असते की 5 लोकांमधून तिला कोणी मारलं हे माहिती नसते. शेवटी भारताच्या शहजादीला दुबईमध्ये मृत्यूदंड अशा प्रकारे देण्यात येतो.